थोडक्यात भाषण पूर्ण करायचं आहे, प्रास्ताविक करायचं आहे. चव्हाण साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त शिवसेनेच्या वतीनं शब्द देतो, कमी बोलू पण जास्त काम करून दाखवू. आणि राणे साहेबांना मगाशी जठार साहेब तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा देतो. तुमचं वय फक्त कोणाला सांगत नाही, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा. पण तुम्ही जे सांगितलं की 400 पार आपण करणार आहोत, आमच्या शिवसेनेच्या वतीनं राणे साहेबांना शब्द आहे, या 400 पारमध्ये राणे साहेब फार मोठ्या मताधिक्यानं असतील हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. सगळ्याच भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पदाधिकारी, मनसे, सगळेच मित्रपक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता एकच महत्त्वाची गोष्ट सांगतो की शिवसेनेमार्फत आमचे एकमतानं निवडलेले उमेदवार किरण भैया सामंत हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु काल ज्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून शिवसेना म्हणून आम्ही कामाला लागलेले आहोत आणि महायुतीचा उमेदवार राणे साहेबांना फार मोठ्या मताधिक्यानं शिवसेनेच्या माध्यमातून नक्की लोकसभेमध्ये पाठवू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.